नमस्कार. नालासोपारा आचोळे येथील एकेचाळीस बिल्डिंग मधल्या सात बिल्डिंग दोन महिन्यापूर्वी तोडलेल्या. आता ऐन मुलाच्या एक्झाम म्हणजे शाळकरी विद्यार्थ्यांची परीक्षा अगदी जवळ आली असताना आता ह्या ठिकाणी दुसऱ्या बिल्डिंगवर तोडक कारवाई चालू केलेली आहे. आचोळे येथील आज एक बिल्डिंग आपल्या डोळ्यासमोर आपण बघत आहोत, आत्ताच तोडण्यात आलेली आहे. उर्वरित भाग देखील तोडत आहेत. आता महानगरपालिकेचं एकच लक्ष आहे की रिझर्व्ह प्लॉटवरती ह्या वीस वर्षापूर्वी बांधलेल्या बिल्डिंगमध्ये राहणारे लोक अनऑथराईज असल्यामुळे तोडण्याचा कारवाई चालू आहे. परंतु ह्या ठिकाणी लहान लहान मुलं, एक एक घरातले गरीब व्यक्तींनी आपापल्या खाण्यापिण्याचे पैसे वाचवून मुलांना, लहान मुलांना दूध देखील पूर्ण हप्त्यावर न पाजता फक्त एका बाईने सांगितलं की मी हप्त्यातून संडेला रविवारच्या दिवशी फक्त दूध आणून मुलाला पाजत होती, इतर दिवशी मी खिचडी आणि डाळीचं पाणी पाजत होती. असं करून मी माझ्या ह्या रूमचे पैसे भरलेले आहेत. असं करून मी ह्या रूमचे पूर्ण पैसे भरल्यानंतर आज ही रूम माझ्या डोळ्यासमोर तुटत आहे असं बघून त्या ओक्सा बोक्सा रडत आहेत. म्हणजे ह्या ठिकाणी बिल्डिंग बांधणारा बांधून गेला, त्यांनी पैसे कमावले. महानगरपालिकेचे अधिकारी देखील ह्या बिल्डरांकडून पैसे घेऊन महानगरपालिकेच्या ह्या घरावरती घरपट्टी लावली आणि आज ह्या गरीब जनतेला कशा प्रकारे त्रास होतोय, गरीब जनता, लहान मुलं कशी उन्हातान्हात रस्त्यावरती राहण्यासाठी आलेले आहेत हे आपण आपल्या डोळ्यासमोर बघू शकता. आता ही बिल्डिंग कशा प्रकारे तोडलेली आहे ही देखील आपण बघूया. Vasai Live News साठी दिलीप डाबरेसह मोजेस डिसुजा, आचोळे, नालासोपारा.
माझं नाव गरिमा शिवराय गुप्ता आहे. मी इयत्ता दहावी शिकते. आता माझा बोर्डचा परीक्षा आहे. आता माझं रो- जे रूम आहे, जे बिल्डिंग आहे, तोडले गेले आहे. आम सगळे सांगतात की भाजपा सरकार आम्हाला फ्री रूम दितलाय. कुठे दितलाय? भा- भा- भाजपा सरकार कुठे आम्हाला दितलाय? आम्ही खुदच प- पैसे देऊन घेतले रूम. इकडेच राहायला राहते आम्ही. ते इतर रस्त्यावर राहायला आहे. आता मी शाळेतून आली, परीक्षा देऊन आली, तुरंतच आली. तिकडे हायवेवर बघितली माझी बिल्डिंग तोडतायत. मी धावून धावून आली. माझे फ्रेंड लोक रडायला लागले. मी बघा, मी कुठे जाणार का ग? आम्ही कुठे जाणार? आम्ही लोक रस्त्यावरच राहणार ना. झोपडी पण दिसला असं, चाळ पण दिसला असेल, आम्ही खुश होतो, आमचा खुदचा रूम आहे असं म्हणून. आम्ही कुठे जाणार आहोत?
आम्ही कुठे जाणार? आमचा स्वतःचा रूम तोडताना बघत आहे आम्ही. स्वतःच माझी आई रडत आहे, माझे बाबा रडत आहे तिकडे. मला कसं वाटेल? माझे भाऊ लोक तिकडे रडत आहे, दोघी भाऊ दुकानावर आहे. मन लागेल का तिकडे दुकानावर?
आमच्या समोरची ही बिल्डिंग तोडली नाही, जिथं आता आम्ही बसलेलो आहोत.
हा
तर त्या दिवशी, त्याच्या दुसऱ्या दिवशी आमच्या बिल्डिंगला पण हे बुलडोजर लावला होता, तर काही लोकांना येऊन थांबवलं.
हा हा
त्याच्यानंतर आता हे लावलं
मग तुम्ही आता खाली कधी केलं?
खाली आज सकाळी साडेनऊ ला.
मग तुम्ही केलं की तुम्हाला खाली करायला लावलं?
नाही नाही, आम्हाला खाली करायला लावलं.
मग
त्यानं स्वतःहून नाही सामान काढलं आमचा. आम्ही आम्हाला बोलले का तुम्ही खाली करा.
तो आप देख रहे हो, यहाँ पे पूरा पुलिस फोर्स है, म्यूनसिपालिटी के अधिकारी और उनके अफसर और बाकी सब भी उपस्थित है. सुबह से हम कार्रवाई शुरू है. Honourable high court, honourable supreme court K directions है, उसी हिसाब से हम यहाँ पे ये काम कर रहे हैं. म्यूनसिपालिटी ने बंदोबस्त मांगा था, हमने स्टडी किया और पूरा अच्छा खासा बंदोबस्त हमने यहाँ प्रोवाइड किया है. पाँच सौ से अधिक पुलिस है, सत्तर से अधिक ऑफिसर्स है और एक ए सी पी, एक डी सी पी भी यहाँ उपस्थित है. आप देख रहे हो, पूरा हमने स्टडी करके एवरी कॉर्नर हमने कवर किया है. लोग भी उचित सहकार्य कर रहे हैं. म्यूनसिपालिटी के अधिकारी है, अफसर है, तो काम आज से शुरू हुआ है. नाही नाही, आता पहिली इमारत आहे, काही त्रास झालेला नाही आणि भविष्यात देखील होणार नाही अशी आम्हाला आशा आहे. नक्कीच शांतपणे हे काम होईल. माननीय सुप्रीम कोर्ट, माननीय हायकोर्ट यांचे डायरेक्शन्स आहेत, त्यामुळे ते करणं क्रम प्राप्त आहे. इलिगल बांधकाम आहे, ती तोडणं आवश्यक आहे. त्यानुसार आम्ही कारवाई करत आहोत. काही तांत्रिक अडचणी असू शकतात, समजून घेण्याची गरज आहे. आम्ही बंदोबस्त दिला आहे, ते त्यांची तयारी करत आहेत आणि तुम्हाला नक्कीच रिझल्ट दिसतील.
आज कारवाई चालूच आहे. आता जशी होईल तशी चालूच आहे. म्हणजे खंड
मग ही कारवाई तुम्ही किती दिवसापर्यंत विचार, म्हणजे कसं काय संपूर्ण एकेचाळीस बिल्डिंग पूर्ण करणार आहात की मध्येच पुन्हा बंद?
चौतीस एक्केचाळीस एक्केचाळीस पैकी तर सात तर पाडलेले आपण आणि आज आठवी सुरू झालेली आहे.
हा, ते पूर्वीच पण.
तर कारवाई चालूच राहणार आपली, त्याच्यात बंधन नाही येणार, म्हणजे चालूच राहणार.
हा हा बिल्डिंग काही
पूर्ण निष्कासित करणार आम्ही. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ही कारवाई चालू आहे.
हा.